एक नगरसेवक, महापौर ते आमदार असा प्रवास असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग प्रदेशाध्यक्ष, विधान परिषद आमदार तथा तालिका सभापती माननीय इद्रिसभाई नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा सौ स्वातीताई पारदी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वनताराने शेअर केला माधुरी हत्तीचा दुसरा व्हिडिओ. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील मठातील महादेवी तथा माधुरी हत्तीला वनताराला घेऊन गेल्यानंतर माधुरी हत्ती खेळत असलेला नवा व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये माधुरी हत्तीला कशा प्रकारे तिच्या प्रकृतीनुसार आहार देण्यात येत आहे, शरीरातील इतर व्याधींवर कशा प्रकारे काम केलं जात आहे, आम्ही तुमच्या भावनांचा आदर करतो असंही वनताराच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. चला तर मग पाहूया.
माधुरी जेव्हा वनतारामध्ये आली तेव्हा इथे सेटल होण्यासाठी आपण तिला पुरेसा वेळ आणि जागा दिली. त्याच्यानंतर आपण तिची वैद्यकीय तपासणी केली आणि त्या वैद्यकीय तपासणीमध्ये जे आपल्याला प्रॉब्लेम दिसले त्याच्यासाठी तिला आपण आता लॉंग टर्म एक ॲक्शन प्लॅन तिच्यासाठी बनवलेला आहे. तिला आता आपण वैद्यकीय उपचारही चालू केलेले आहेत. तिच्या ज्या पायाच्या जखमा आहेत त्याच्यावर आपण औषधं लावतोय आणि या वैद्यकीय उपचारांसोबत आपण तिला हायड्रोथेरपी पण चालू केली आहे. हायड्रोथेरपीसाठी ती एका मोठ्या तलावात जाते जो आपल्याकडे इथे वनतारामध्ये आहे आणि त्या तलावात गेल्यामुळे ती जेव्हा त्या तलावात जाते तेव्हा तिच्या पायामध्ये जो जुना आर्थरायटिस आहे किंवा जुने जे तिच्या पायाच्या हाडांमध्ये प्रॉब्लेम आहे त्याच्या वेदनेतून तिला लगेच आराम मिळतो.
आम्ही माधुरीच्या विशिष्ट पोषण गरजा लक्षात ठेवून एक तिच्यासाठी वैयक्तिक पोषण आहार योजना तयार केली आहे, जे की तिचं आरोग्य सुधारण्यास मदत करेल.
माधुरीसाठी आता आपल्याकडे वनतारामध्ये जे दुसरे काही हत्ती आहेत तिच्या वयाच्या आसपासचे आणि शांत असलेल्या स्वभावाने, तर त्यांच्याशी आम्ही बघतोय की माधुरी आता हळूहळू त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न करते आहेत आणि असं दिसतं की त्यांची मैत्री थोडी होते आहे माधुरीची बाकीच्या त्या हत्तींसोबत. आणि आम्हालाही लवकर तिचं हेच करून द्यायचं आहे की याच्यामुळे तिचं मानसिक स्वास्थ्य चांगलं होईल आणि ती इथे आपली स्वतःची फॅमिली आणि स्वतःचा एक कळप बनवू शकेल. जे माधुरीवर प्रेम करतात, तिच्याबद्दल चिंता व्यक्त करतात, तुमच्याही प्रेमाचा आम्ही आदर करतो. तुमच्याच या प्रेमामुळे ती आता इथंपर्यंत पोहोचलेली आहे आणि इथे वनतारामध्ये डेडिकेटेड टीम आहे तिच्यासोबत तिची काळजी घ्यायला.